रांडेचं पोर गेलं कुठं? काय जो अरे काय मेल्याना करायचा तरी काय? अरे संध्याकाळ झाली, ह्या पोरांना शोधून शोधून माझं गोल भरलं पाहिजे. कालोख झाला तरी गेलं कुठं? अरे काय हे पिढी सांभाळणार नेलं? हे हे काय? अरे चप्पल बघत चप्पलन मारीन. अरे एवढी कामं करणार कोण?
गजब बेइज्जती है।
तुम्ही मुंबईतून आलो, हा एवढं इकडे राहणार बी नाही, वाईस काजू बिजू साफ करायचा. आलो मेरे मोठी तोंडा घेऊन येतो मुंबईतून. हा मला चिबूड दे, मला तोवच दे, असं करता. मुंबईतून आलो ना.
अहो, तात्या इथंच आहे काय? सकाळपासून इथंच आहे.
अरे मोबाईलवर येड्या, मोबाईल बंद कर रे, मोबाईलवर मारीन. अरे मुंबईतून आला, तुला काय समजत नाही का?
काय झाला काय तात्या?
इकडे गाव बिव गावात फिरायचा घरात तर कोण हाय नाही,
काय फिरलोय काय? सर्व इथंच आहे सर्व. काय मलाच काय बोलतो यांना पण बोला.
तुम्हाला पण समजत नाही काय? मेलो रांडा.
काय झालं तात्या?
अरे झाला काय? अरे काय तुम्हाला समजतं का नाही? अरे मुंबईतून येताव तर येताव, जरा वाईट बघा इकडं काय हाय कोण वाडीत नाही कोण, तुम्हाला समजत नाही. आणि तू रांडेच्या पोरा, तुला समजतं काय? तुला देव पुंजायचा सांगितलं आणि खाली येऊन मोबाईल मध्ये पोरा देखील येडा झाला.
<laughs> No, no.
माझ्यावर नाव घेते तात्याने माझ्या पोराला येडा केला आणि हा रांडेचा पोर रांडेचा मरतोय, त्याला पण समजत नाही का? अरे घरात आजीच वाट बघते आणि माझ्यावर मला शिव्या घातला आणि कोंबडी न्यायला ना आजीच नाही.
मारताव काय तात्यानो?
अरे न्या मारता तर तुझा वाटोला झाला शब्द की नाही मला उलटा बोलतो. म्हणजे मला काय समजलं काय? एवढा रामायण झाला बाबा, मगापासून एवढा रामायण झाला, तुला मोबाईलवरच करायचंय.
हा, मग जरा थांबा, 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 दोन मिनिटं.
तुझ्या आग लागली तोंडाला. मर जा, घरी जा, घरी जा.
No, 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 no.
तुझं नाही लवकर तरी झालं. लहानाचं मोठं मी करायचं आणि आता मला शिकवतं. ए चल घरी. तुला पण.